हॅलो.
हा.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
prakash mahajan बोलताय ना?
हा, बोलतोय.
साहेब, आपण राणे साहेबांबद्दल काय बोलले आता?
काय बोललो मी?
आपली उंची बघितली का साहेब, किती काय?
हा.
आपली उंची बघितली काय काय नाही? तुम्ही राणे साहेबांबद्दल बोलताय तर
हा हा.
त्या तुमच्या घरात खायला तुम्हाला दाणे नाही.
माझ्या दाण्याची नको काळजी करू.
अरे भेंचो, तू साहेबांच्यावर पळणार, तुझ्या भावाच्यावर पळणारा कुत्रे आहे म्हणा तू. आणि तू साहेबांची उंची करतो. हा,
डंगऱ्या.
नितीन राणेबद्दल बोलणार तू, साहेबांबद्दल बोलणार. काय गेल्या तुला बघायचं का?
This call is now being recorded.
अरे रेकॉर्ड तू, रेकॉर्ड मार तू. तू साहेबांना उंची करणार आहे?
बोल ना, आवाज काढ ना तोंड.
आता बोल तू, काय उंची कर तू.
मी कुठं येऊ सांग, म्हणजे मी तुला
अरे हा, अरे महाजनाबद्दल आम्ही मान ठेवला, तू साहेबांची उंची करणार का तू?
काय करतोस तू?
तुझी तू भेट मला भेंचोत काय तुला दाखवतो राणेंची कार्यकर्ता.
मग कधी कुठे येतो सांग ना, काय येते सांग मला तू.
अरे तुझी गाण काय मारणार राणेंची कार्यकर्ता दाखवतो का भेंचोत?
हो, मला सांग तू काय आहे ते.
हा, तू काय यार, तू कोण आहे
मला सांग तू काय आहे ते.
राणे करते, राणेचे कार्यकर्ते कसे ना, सगळं काही माहिती आहे
तू?
हो हो हो, ये ये करते, काय करायचं करा.
आम्हाला.
तू सांग कुठे ऍड्रेस, ऍड्रेस सांग मला.
काय मला माझ्या जीवाची भीती नाही, काय करायचं करा, चला.
तिथे येतो भेट. अरे भेंचोत तिथे येतो.
भाजपचे मंत्री नितेश राणे यांनी ठाकरे बंधूंच्या युतीवर टोला लगावला होता. यावरून मनसेचे ज्येष्ठ नेते prakash mahajan यांनी राणेंना प्रत्युत्तर दिलं होतं. त्यानंतर पुन्हा भाजपचे खासदार narayan rane यांनी prakash महाजनांवर हल्लाबोल केला. नारायण राणेंच्या या टीकेवरून आता मनसेही आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. narayan rane यांनी मला धमकी दिली असल्याचा आरोप करत prakash mahajan यांनी आज छत्रपती संभाजीनगरच्या क्रांती चौकात आंदोलन करण्याचा निर्धार केला. मात्र त्यांच्या आंदोलनापूर्वीच महाजन यांच्या घरी पोलीस दाखल झाले होते. पोलिसांकडून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र prakash mahajan आंदोलनावर ठाम राहिले.
पोराचे कान धरायचे, बाबा मोठ्या माणसाला आवाजाव बोललं पाहिजे. narayan rane साहेब, माझ्या जर नेत्याची ताकद नव्हती तर गुळ खोबरं घेऊन आपण घरी आलतात, चला माझ्यासाठी सभेला. मी सुद्धा रत्नागिरी सभा घेतली, narayan rane साहेब आपण होता. अहो माझ्यासारख्या एका सामान्य माणसाला तुम्ही माजी मुख्यमंत्री आहात, माजी केंद्रीय मंत्री आहात, विद्यमान खासदार आहात, तुम्ही धमकी देताय.
काका, कुठं फिसकटलं? एवढं मैत्रीचे संबंध होते, कुठं फिसकटलं राणेंसोबत?
देवाला माहिती बाबा कुठं फिसकटलं, त्यांच्याच मनात काय पाप आलं मला माहित नाही.
बरं, ते narayan rane म्हणजे ते जे तुमच्याबद्दल हे सगळं पत्र काढलं होतं, आता इथून पुढे तुम्ही काय, म्हणजे ते तर आले नाही, तुम्ही कुठे जाणार आहात का? कणकवली वगैरे येऊ का असा प्रश्न विचारत होता.
पण त्यांना विचारलं ना मी, त्यांच्या कार्यकर्त्याला
हा,
बरं,
अडचण व्हायली तर मी विचारलं बाबा ते या म्हणले तर जातो.
मग या सगळ्यामध्ये कायदेशीर काही पावलं तुम्ही उचलणार आहात का? काही तक्रार करणार आहात का या सगळ्या प्रकरणाची, का नुसतं आंदोलनापुरतं?
नाही, मी काल सीपी साहेबांना कळवलं, आता त्यांचे फेसबुकवर बघायला पाहिजे, मला त्यातलं कायदेशीर कळत नाही.
काही तक्रार करणार आहात का कायदेशीर?
हो नक्की, मी तर मुख्यमंत्र्यांना सुद्धा SMS केलेला आहे, मुख्यमंत्र्याच्या कार्यालयाला सुद्धा कळवलेलं आहे.
बरं, narayan राणेबद्दल
ठीक आहे,
narayan राणेबद्दल यानंतर तुम्ही असंच बोलत राहणार का?
कशामुळे बोलेल? माझ्या नेत्यावर ते नाही बोलले तर मी नाही बोलणार,
ठीक,
आणि बोलले तर
बोलणार
ठीक आहे,
असंच.
ते जसं बोलतील तसं.
ठीक आहे, चला.
मग ते लवंग असेल किंवा इलायची असेल किंवा इतर हे जे काही शब्द ते तुम्ही वापरले होते, तेव्हा आज सुद्धा म्हणाल ते काय गुड्ड्या का जिड्ड्या का काय त्याचं हे म्हणजे हे
धन्यवाद. चला.
अहो आता आता मला आता अहो फिजिकली काही काही मन आहे हो, मी तयार केली का मन ती?
तुम्ही त्यांना फिजिकली त्यांना अब्युज करताय ना, पण तुम्ही त्यांच्याबद्दल वापरताय ना मग
आता जुन्या वापरते, मग आमच्याविषयी लोक मन वापरते. आम्ही काय असंच म्हणतो का?
तुम्ही
आमच्या तर जातीवर जातात लोक, आम्ही भीतात का कुणाला?
अहो पण तुम्ही त्यांचे
हे सगळं हे बा, तुम्हाला आनंदाची गोष्ट सांगतो, narayan rane साहेबांचे मी आभार मानतो.
का?
तुम्हाला धक्का बसला असेल. अरे मैं तो जर्रा था narayan rane साहब, आपने मेरे को आफताब बना दिया. कुठल्या कुठं पोहोचवलं तुम्ही मला.
ठीक आहे,
आणि आता मला गुलमंडीवर फोन आला होता, लवंगाचे आणि इलायचीचे भाव 100 रुपयाने वाढले.
ठीक आहे.
यावर छत्रपती संभाजीनगरचे स्वाभिमान संघटनेचे जिल्हाध्यक्ष राणे समर्थक निलेश भोसले यांनीही त्यांना प्रत्युत्तर दिलंय.
नमस्कार. शिल्लक पक्षाचे नेते prakash mahajan त्यांनी आज आदरणीय राणेसाहेबांना आव्हान देण्याचा प्रयत्न केला क्रांती चौकातनं. मित्र म्हणेल मुळात त्यांना एक हास्यास्पद गोष्ट घडवली, एक नाट्यमय वळण आणण्याचा प्रयत्न केला. अहो तुम्ही अशी भाषा वापरशाल तुम्हाला उत्तर देतीलच ना कार्यकर्ते. हां, तुम्ही कार्यकर्ता म्हणून उत्तर देण्याचा प्रयत्न केला ना. हां, आपली बोली भाषा, आपली लायकी काय, आपण बोलतो काय, हे आपण एक तपासलं पाहिजे. राजसाहेबांचे कार्यकर्ते ना तुम्ही, मग अशी भाषा वापर का, तुम्हाला तशाच भाषेत उत्तर येणार. आणि राणेसाहेबांच्या कार्यकर्त्यांना आपले जे फोनवर आपण जे म्हणताय की मला फोन वगैरे करून कोणी शिवीगाळ धमकी वगैरे दिली, आपण त्याच लायकीच नेते आहात. मी तर आपल्या नेता बी मानत नाही. आणि काय म्हणता तुम्ही राणेसाहेबांच्या काय, राणेसाहेबांना आव्हान करताय, कणकवलीत येतो. मुळात मला तर हसू येतं यावरती. अहो तिथनं तुम्हाला त्यांना फक्त एक <clears throat> राणेसाहेबांनी पोस्टच केली तर तुम्ही <clears throat> रडायला लागलात. काय क्रांती चौकात येऊन काय धमकी दिली? कुठल्या एक नेत्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला मारण्याची धमकी दिली? एक <clears throat> राज्याचे नेते राणेसाहेब, आपली कारकीर्द काय हो? आप साधारण नगरसेवक नाही ना, आपण राणेसाहेबांना काय धमकी देत आहे? मुळात तुमच्या सारखा नेता राजसाहेबाकडे आहे म्हणजे राजसाहेबांच्या पक्षाची हालत आली. बोलाचं तारतम्य नाही. उठली की जीभ लावली टाळूला. मी या prakash mahajanचा निषेध करतो आणि हाच जमतर येऊन जा, दाखवा कणकवलीत काय ते कळून जाईल. जय महाराष्ट्र, जय राणे.
माध्यमांशी बोलताना prakash mahajan म्हणाले की मी इथे त्यांची अर्धा तास वाट पाहणार आहे. मला पोलिसांनी अर्ध्या तासाची परवानगी दिली आहे. मी घराचा पत्ता सांगितलेला आहे. त्यांनी त्या घरापाशी यावं आणि त्यांना काय मारहाण करायची ती करावी. मी त्यांच्या देखील पुढे जाऊन सांगतो की मला ज्या पद्धतीची धमकी देण्यात आली होती, मी सुद्धा जीवावर उदार झालोय. narayan rane साहेब, तुम्ही चुकीच्या बिळात हात घालत आहात. मी prakash mahajan आहे, असं खुलं आव्हान त्यांनी नारायण राणेंना दिलं.
राज उद्धव ठाकरे एकत्र येणार असल्यानं झोप उडाली, एकाचे 20 आणि एकाचे 0 आमदार असं नितेश राणेंचं वक्तव्य होतं. नितेश राणेंची वैचारिक उंची उभं राहिल्यावर लवंग एवढी, बसल्यावर विलायची एवढी असं प्रकाश महाजनांचं वक्तव्य होतं. narayan rane महाजनांवर संतापले. लायकीत राहा, जास्त बोलाल तर उलट्या करायला लावेल अशी धमकी त्यांनी दिली. माझे बरे वाईट झाले तर narayan rane जबाबदार असं महाजनांनी प्रत्युत्तर दिलं. तर कणकवलीत जाऊन आंदोलन करेन असंही महाजन म्हणाले.